बघत रहा APN news, सत्य आणि सकारात्मक.
एक banjara.
हैदराबाद गॅझेटप्रमाणे banjara समाजाला एस टी प्रवर्गातून आरक्षण द्यावे या मागणीसाठी छत्रपती संभाजीनगरच्या केम्ब्रिज चौकात banjara समाजाच्या वतीने रास्ता रोको आंदोलन करण्यात आले.
आपण आज बघितलं की banjara समाज हा मोठ्या प्रमाणात इथे उपस्थित राहून महाराष्ट्र शासनाला विनंती करण्यासाठी हा आलेला आहे आणि हा हे आज जे झालेलं आंदोलन हे शांततेत आहे, तरी महाराष्ट्र शासनाने banjara समाजाला शांततेचा फायदा न घेता त्यांनी लवकरात लवकर हैदराबाद गॅजेट लागू करावा आणि तसा प्रस्ताव त्यांनी केंद्र शासनाला पाठवावा. नसता मराठा समाजाने जो तिथे आंदोलन केलं होतं,
काही जोरात आणि पूर्ण भारतभरातून आमचा बंजारा
banjara समाज येऊन फक्त मुंबईत नाही तर पूर्ण दिल्लीत जाम करेल याचीही त्यांनी दखल घ्यावी. आणि या महाराष्ट्र शासनाला आता मराठा समाजाला ज्या ज्याप्रमाणे दिलं तर त्यांना काही अवघड झालेलं नाही. त्यांनी पुढाकार घेऊन हे banjara समाजाला एस टी आरक्षणाचा प्रस्ताव हा पाठवावा आणि त्यांनी याचा मोठापणा घ्यावा. जर त्याने हा मोठापणा घेऊन banjara समाजात एस टी आरक्षण मध्ये जो जी आर लागू केला आणि त्याचा प्रस्ताव दाखवला तर हा banjara समाज या शासनाला, या महाराष्ट्र सरकारला कधीही डोक्यावरून खाली ठेवणार नाही, हे तुम्ही लक्षात गेलं घेतलं पाहिजे.
आंदोलन कोणा कोणी केलं, कोणी कोणी केलं? आजच्या आंदोलनात कोण कोण होता सर?
आजचा जो आंदोलन आहे
ते सकल मराठा सकल banjara समाजातर्फे करण्यात आलेला आहे आणि यापुढेही नवीन रणनीती राखण्यात येत आहे आणि लवकरच त्याचाही विचार करून पूर्ण महाराष्ट्रभर banjara समाजाच्या आरक्षणासाठी पूर्ण banjara समाज हा एकजुटीने रस्ता करणार आहे. आणि या आंदोलनासाठी आमचा कार्यक्रम संपत संपत असताना गेवराईतून वापस जाताना आमचे banjara बांधवाचा हा पहिला बळी गेलेला गेलेला आहे. तरी या शासनाने लवकरात लवकर डोळे उघडावे, नसता किती banjara समाजाचा मृत्यू बघणार आणि किती banjara समाज हा जीव गेल्यानंतर महाराष्ट्र शासन याकडे लक्ष देणार. banjara समाजाला एकच आवाहन करेल की जेव्हा तुम्ही गट तट सोडून, कोणताही पक्ष किंवा संघटना सोडून जेव्हा banjara समाजाची लढाईची जेव्हा लढाईची टाइम येतो, लढाईचा लढा करण्याचा टाइम येतो, त्यावेळेस सर्व banjara समाजाने एकजुटीने आणि एका ताकदीने उभे राहावे. आता आपण बघितला banjara समाज हा पूर्णपणे जागा झालेला आहे. मी संतोष लालसिंग राठोड, chatrapati sambhajinagar.
एक banjara.
APN news, सत्य आणि सकारात्मक.